नमस्कार, साडेअकराच्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. कारागृह रक्षकाची हत्या करून सीमी संघटनेशी संबंधित आठ दहशतवाद्यांचं भोपाळच्या मध्यवर्ती कारागृहातून पलायन. लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची आज एकशे एक्केचाळीसावी जयंती. राष्ट्रीय एकता दिवसानिमित्त देशभरात विविध कार्यक्रम. राष्ट्रीय एकता दिनानिमित्त राज्यपालांनी एकता दौडला दाखवला हिरवा झेंडा. विविध कार्यक्रमातून एकतेची शपथ. देशाच्या माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त देशभरातून आदरांजली. हुतात्मा नितीन कोळी यांच्या पार्थिव देहावर आज सांगलीत त्यांच्या मूळ गावी लष्करी इतमामात अंत्यसंस्कार. राज्यातल्या युती सरकारला दोन वर्ष पूर्ण, अनेक महत्त्वपूर्ण निर्णयाच्या माध्यमातून विकासाच्या दिशेने वाटचाल. भ्रष्टाचारमुक्त आणि पारदर्शी प्रशासनाचं उद्दिष्ट ठेवून देशात आजपासून दक्षता जनजागृती सप्ताहाला सुरुवात. आणि पाकिस्तानचा पराभव करत भारताची आशियाई हॉकी अजिंक्यपदाला गवसणी, दिवाळी जोरात साजरी. नमस्कार, बातम्या विस्ताराने. सिमिया संघटनेशी संबंधित आठ दहशतवाद्यांनी आज भोपाळच्या मध्यवर्ती कारागृहातून पलायन केलं. कारागृह रक्षकाची हत्या करून हे दहशतवादी पळाले. पहाटे दोन ते तीनच्या दरम्यान ही घटना घडल्याचं कारागृहाचे महासंचालक रमण सिंग यांनी पीटीआयला सांगितलं. या प्रकरणी पाच तुरुंग अधिकाऱ्यांना निलंबित करण्यात आलं आहे.
आठ जो आरोपी थे तो उनके विषय में जो ज्ञात हुई जानकारी, तो उसमें करीब दो बजे की घटना है। रात को दो से सवा दो बजे के बीच में जब प्रधान आरक्षक जो थे रामाशंकर यादव, उनसे चेंज करने के लिए एक दूसरे जेल प्रहरी जब जा रहे थे पहरा, तो उस समय दोनों को मतलब ओवर पावर कर लिया इन लोगों ने और उसके बाद जो है सेल्स जो थी बी ब्लॉक की, वहां के ताले वगैरह खोल लिए और ताले खोलने के बाद फिर इन्होंने जो है एक चादरनुमा सीढ़ी बनाई है, मतलब लकड़ी की जो है, उससे ये जो बड़ी जेल, जो जेल की बड़ी दीवार रहती है जो आउटर पेरीफेरी की, उसको लांघ कर फरार हो गए हैं। और इस प्रकार से जो है अभी इनकी पूरी सर्चिंग चारों तरफ से जारी है। हम लोगों ने भी चारों तरफ से टीम अपनी लगा रखी है पूरा, और अभी ये सर्चिंग ऑपरेशन चल रहा है।
देशाचे पहिले गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांची आज एकशे एक्केचाळीसावी जयंती. भारताचं एकीकरण या संकल्पनेतून सरदार पटेल यांची जयंती राष्ट्रीय एकता दिवस म्हणून साजरी केली जात आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नवी दिल्लीतल्या पटेल चौकात सरदार वल्लभभाई पटेल यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. राष्ट्रीय एकता दिनानिमित्त देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. इंडिया गेटवर होणाऱ्या कार्यक्रमात पंतप्रधान एकतेची शपथ देणार असून रन फॉर युनिटीला हिरवा झेंडा दाखवणार आहेत. यावेळी एक टपाल तिकिटाचंही प्रकाशन करण्यात येईल. नवी दिल्लीतल्या प्रगती मैदानावर होणाऱ्या एका कार्यक्रमात सरदार पटेल यांच्या कार्यकर्तृत्वाचा आढावा घेणारा एक डिजिटल चित्रपट दाखवला जाणार आहे. देशाच्या एकता, अखंडता आणि सुरक्षेसाठी सरदार वल्लभभाई पटेल यांचं योगदान उल्लेखनीय आहे. राज्यात मुंबईत राज्यपाल चे विद्यासागर राव आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस एकता दौडला हिरवा झेंडा दाखवला आणि उपस्थितांना एकतेची शपथ दिली. यावेळी केंद्रीय मंत्री पियुष गोयल आणि महापौर स्नेहल आंबेकर उपस्थित होत्या. सरदार पटेल यांची जयंती आज राष्ट्रीय एकता दिन म्हणून साजरी होत आहे. त्यानिमित्ताने या लोहपुरुषाला आदरांजली. पाहूया त्यांच्या कार्यकर्तृत्वाचा आलेख.
भारताचे राजकीय आणि सामाजिक नेते पोलादी पुरुष सरदार वल्लभभाई पटेल एकतीस ऑक्टोबर अठराशे पंच्याहत्तरला गुजरातमधल्या करमसदमध्ये त्यांचा जन्म झाला. देशाच्या स्वातंत्र्य लढ्यातलं त्यांचं योगदान मोलाचं आहे. त्याबद्दल त्यांना अनेकदा कारावासही भोगावा लागला. महात्मा गांधीजींच्या असहकार चळवळीत सक्रिय होऊन त्यांनी खेडा, बोरसद, बारडोलीतल्या शेतकऱ्यांना संघटित करून इंग्रजी अत्याचाराविरुद्ध सत्याग्रह केला. त्या काळी त्यासाठी पंधरा लाख रुपयांचा निधीही त्यांनी जमा केला. स्वदेशीचा पुरस्कार करण्यासाठी बॅरिस्टर झालेल्या वल्लभभाई पटेल यांनी आपल्या इंग्लिश राहणी आणि पोशाखाचा त्याग करून खादीचा स्वीकार केला. स्वातंत्र्यानंतर पाकिस्तानातून आलेल्या पंजाब, दिल्ली इथल्या निर्वासितांच्या मदतीसाठी त्यांनी खूप काम केलं. फाळणीनंतर उफाळलेल्या हिंसाचारात शांतता प्रस्थापित करण्याचं बहुमोल काम त्यांनी केलं. सरदार वल्लभभाई पटेल यांचं अत्यंत महत्त्वाचं कार्य म्हणजे पाचशे पासष्ट संस्थानांचं भारतात विलीनीकरण. कुशल मुत्सद्देगिरी आणि जरूर तिथे सैनिकी कारवाई करून केलेल्या या कार्याबद्दल त्यांना सन्मानपूर्वक लोहपुरुष हे नामाभिधान प्राप्त झालं. मुक्त व्यापार आणि खासगी मालकी हक्कांचे ते समर्थक होते. त्यांच्या कार्यकाळात गुजरातमध्ये वीज पुरवठा, शालेय शिक्षण क्षेत्रात खूप सुधारणा झाल्या. शिक्षकांचा सन्मान आणि वेतन याबाबत त्यांनी लढा दिला. व्यसनमुक्ती, जातीभेद निर्मूलन, अस्पृश्यता निवारणाचं खूप मोठं काम त्यांनी केलं. भारतीय प्रशासकीय सेवा, भारतीय पोलीस सेवांच्या स्थापनेतही त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली.
तसंच भारतीय नागरी सेवेत होणाऱ्या राजकीय हस्तक्षेपाविरोधात त्यांनी आवाज उठवला. अशा अनेक समस्या त्यांचा कणखरपणा अधोरेखित होत राहिला. भारताच्या एकीकरणासाठी अविरत लढा देणाऱ्या लोहपुरुष भारतरत्न सरदार वल्लभभाई पटेल यांना विनम्र अभिवादन.
देशाच्या प्रथम महिला पंतप्रधान म्हणून सूत्र स्वीकारणाऱ्या इंदिरा गांधी यांची आज बत्तीसावी पुण्यतिथी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी इंदिरा गांधींच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांना ट्विटरवरून आदरांजली वाहिली आहे. पंतप्रधान म्हणून इंदिरा गांधी यांनी घेतलेले अनेक निर्णय हे देशाला प्रगतीपथावर नेणारे ठरले. राष्ट्रीय तसंच आंतरराष्ट्रीय राजकारणाचं बाळकडू इंदिराजींना त्यांचे आजोबा मोतीलाल नेहरू आणि त्यांचे वडील भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्याकडून मिळालं. त्यांनी आपला हा राजकीय वारसा पुढे सक्षमपणे जपला. देशाच्या स्वातंत्र्य चळवळीतही त्यांनी बालपणापासूनच सहभाग घेतला. काँग्रेस कृती समिती आणि केंद्रीय संसदीय मंडळाच्या सदस्या, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या अध्यक्ष ही पदं त्यांनी सुरुवातीच्या काळात भूषवली. पंतप्रधान झाल्यानंतर बांगलादेश उभारणीच्या वेळी त्यांची भूमिका आणि देशाला अणुशक्ती संपन्न बनवण्याचा त्यांचा निर्णय लक्षवेधी ठरला. चौदा प्रमुख व्यापारी बँकांचं राष्ट्रीयीकरण, पहिली अणुचाचणी आणि ऑपरेशन ब्ल्यू स्टार या इंदिरा गांधींच्या कारकिर्दीतल्या महत्त्वाच्या घटना. एकोणीसशे सत्याहत्तर साली देशात आणीबाणी लागू करण्याचा त्यांचा निर्णय वादग्रस्त ठरला. एकतीस ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली त्यांची हत्या करण्यात आली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल लष्करी जवान, डोगरा स्काउट आणि भारत तिबेट सीमा पोलीस दलातील जवानांबरोबर दिवाळी साजरी केली. हिमाचल प्रदेशातल्या किन्नौर इथे काल त्यांनी जवानांची भेट घेऊन त्यांच्याशी संवाद साधला. समान श्रेणी समान वेतन योजनेचं स्वप्न पूर्ण झाल्याचं सांगत या योजनेच्या अंमलबजावणी अंतर्गत पहिल्या टप्प्यात सुमारे साडेपाच हजार कोटी रुपये दिल्याचं पंतप्रधानांनी यावेळी सांगितलं. त्यानंतर पंतप्रधानांनी चांगो या गावात जाऊन ग्रामस्थांची भेट घेतली. सरहद्दीवर शस्त्रसंधीचं उल्लंघन करत पाकिस्तानच्या कुरापती सुरूच आहेत. जम्मू काश्मीरातल्या आर एस पुरा सेक्टरमध्ये पाकिस्तानकडून पुन्हा गोळीबार झाला. काल रात्री उशिरा केरन सेक्टर इथल्या नियंत्रण रेषेवर भारतीय जवानांनी पाकिस्तानच्या गोळीबाराला जोरदार प्रत्युत्तर देत चार पाकिस्तानी चौक्या उद्ध्वस्त केल्या. लष्कराने केलेल्या दाव्यानुसार भारताने दिलेल्या प्रत्युत्तरात पाकिस्तानचं मोठं नुकसान झालं आहे.
कुपवाडा जिल्ह्यातल्या जंगलात कालपासून सीमा सुरक्षा दलाची दहशतवाद्यांसोबत चकमक सुरू आहे. चार ते पाच दहशतवादी घुसल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. लष्करी अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार या जंगलात सुरक्षा दलाकडून दहशतवाद विरोधी मोहीम राबवली जात होती. कथुआ, सांबा, आर्निया, आरएसपुरा इथल्या आंतरराष्ट्रीय सरहद्दीवर पाकिस्तानी रेंजर्सनं नागरी वस्त्या आणि सीमा सुरक्षा दलाच्या तळांवर उखळी तोफांचा मारा केला. त्याला प्रत्युत्तर त्याला भारतीय जवानांनी चोख प्रत्युत्तर दिलं. जम्मू आणि काश्मीरमधल्या माछील क्षेत्रात नियंत्रण रेषेवर पाकिस्तानी लष्कराने केलेल्या गोळीबारात हुतात्मा झालेला सीमा सुरक्षा दलाचा जवान नितीन सुभाष कोळी यांच्या पार्थिव देहावर आज लष्करी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. सांगलीतल्या दुधगाव या त्यांच्या मूळगावी अत्यंत शोकाकुल वातावरणात त्यांना अखेरचा निरोप देण्यात आला. आज सकाळी त्यांचं पार्थिव दुधगाव इथे आणण्यात आलं. जवान नितीन कोळी हुतात्मा झाल्याचं वृत्त आल्यापासून संपूर्ण गावावर शोककळा पसरली. यंदा दिवाळी साजरी न करण्याचा निर्णय गावकऱ्यांनी घेतला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली राज्यातलं युती सरकार आज दोन वर्ष पूर्ण करत आहे. या दोन वर्षांच्या काळात युती सरकारने विकासाभिमुख आणि लोकाभिमुख निर्णय घेऊन राज्यातल्या नागरिकांना न्याय देण्याचा प्रयत्न केला. समाजातल्या सर्व स्तरातल्या विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण मिळावं या उद्देशाने राज्य सरकारने आर्थिक दुर्बल घटकांसाठीची कौटुंबिक उत्पन्नाची मर्यादा एक लाखावरून थेट सहा लाख करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय नुकताच घेतला. विद्यार्थ्यांना कौशल्याधारित शिक्षण मिळावं यासाठी घेतलेले महत्त्वपूर्ण निर्णय, थेट परकीय गुंतवणुकीला प्रोत्साहन, जलयुक्त शिवार अभियानाची यशस्वी अंमलबजावणी, नैसर्गिक आपत्तीचा फटका बसलेल्या शेतकऱ्यांना आर्थिक मदत तसंच शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी शेतीवर आधारित योजना यासह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकासाठी इंदू मिलच्या जमीन हस्तांतरणासाठी पाठपुरावा, मेट्रो प्रकल्पांना गती, सेवा हमी कायद्याअंतर्गत सर्व शासकीय सेवा ऑनलाईन करणं ही सरकारची महत्त्वाची कामगिरी म्हणता येईल. पंधरा वर्षानंतर सत्तेत आलेल्या भाजपा, सेना या पक्षांमध्ये परस्पर कुरबुरी आणि त्यातून निर्माण झालेली अस्थिरता यातून वाट काढत फडणवीस सरकार विविध क्षेत्रात नवीन योजना तसंच नवनवीन उपाययोजना करत आहे. दुष्काळग्रस्त भागात शेतकऱ्यांना धान्य वितरण, सौरपंप वाटप आणि शालेय विद्यार्थ्यांना फीमध्ये सवलत आणि मोफत पास अशा योजनाही सरकारने दोन वर्षात राबवल्या.
औद्योगिक विकासाला चालना देण्यासाठी सरकारने औद्योग उद्योग परवान्याची संख्या कमी केली आहे. तसंच थेट परकीय गुंतवणुकीसाठीचे नियम शिथिल करत महाराष्ट्राला गुंतवणूकदारांची पहिली पसंती बनवलं आहे. विरोधकांकडून झालेल्या आरोपामुळे सरकारला अनेकदा टीकेला सामोरं जावं लागलं. सध्या राज्यात आपल्या न्याय्य मागण्यांसाठी विविध समाजाचे मोर्चे निघत आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर सरकारची कामगिरी समाधानकारक असली तरी त्याची गती अजून वाढायला हवी असं विश्लेषकांचं मत आहे. मात्र तरी सुद्धा नव्या सरकारने अनेक कामांचा पाठपुरावा करून ती मार्गी लावण्याच्या दृष्टीने केलेले प्रयत्न निश्चितच उल्लेखनीय आहेत. भ्रष्टाचारमुक्त आणि पारदर्शी प्रशासनाचं उद्दिष्ट ठेवून देशात आजपासून दक्षता जनजागृती सप्ताहाला सुरुवात होत आहे. पाच नोव्हेंबरपर्यंत हा सप्ताह चालणार आहे. देशासह राज्यातही दक्षता जागृती सप्ताहानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. सरकारी, निमसरकारी, सार्वजनिक उपक्रम आणि इतर कार्यालयं तसंच आस्थापनात भ्रष्टाचार विरोधी शपथ घेण्यात येईल. यासाठी राज्य सरकारने परिपत्रक प्रसिद्ध करून विविध विभागांना कळवलं असून या सप्ताहाच्या कार्यवाहीचा अहवाल शासनाला किंवा जिल्हाधिकारी कार्यालयाला सादर करावा असं या परिपत्रकात म्हटलं आहे. या सप्ताहादरम्यान विविध सरकारी कार्यालयात भ्रष्टाचार मुक्तीची शपथ देण्यात येणार आहे. यंदाच्या गाळप हंगामासाठी एफ आर पीची रक्कम दोन टप्प्यांऐवजी एक रकमी देण्याबाबत साखर कारखानदार आणि शेतकरी संघटनांमध्ये सहमती झाली आहे. कोल्हापुरात काल महसूल मंत्री कोल्हापूरचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली स्वाभिमानी शेतकरी संघटना तसंच साखर कारखानदारांची बैठक झाली. या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. खासदार राजू शेट्टी या बैठकीला उपस्थित होते. उसाला तीन हजार दोनशे रुपये प्रति टन इतका दर मिळावा अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेने केली आहे. एफ आर पीचा दर निश्चितीबाबत मात्र या बैठकीत निर्णय होऊ शकला नाही. पाच नोव्हेंबर पूर्वी ऊसाच्या दराबाबत तोडगा काढून कारखाने सुरळीत सुरू होतील असा विश्वास चंद्रकांत पाटील यांनी बैठकीनंतर पत्रकारांशी बोलताना व्यक्त केला. ऊसाला योग्य दर मिळाला नाही तर ऊस तोडू दिला जाणार नाही असा इशारा राजू शेट्टी यांनी यावेळी दिला.
पहिल्या उचलीमध्ये घालावी आणि आम्हाला द्यावी आणि या संदर्भामध्ये तुमचा काय प्रस्ताव द्यायचा असेल तर द्या असं आम्ही सांगितलं. परंतु साखर कारखानदार एफ आर पीवरच चिकटून राहिले, त्यामुळं आज काही निर्णय होऊ शकलेला नाही आहे.
मला खात्री आहे की एक दोन बैठकांमधून याच्यामध्ये काहीतरी मधला मार्ग निघेल आणि साखर कारखाने अतिशय सुरळीतपणे सुरू होण्यात अडचण येणार नाही आणि शेतकऱ्यांना सुद्धा चांगला भाव मिळेल.
दिल्ली मुंबई औद्योगिक कॉरिडॉरमुळे येत्या काही वर्षात धुळे जिल्ह्याचा चेहरामोहरा बदलणार असल्याचं केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री सुभाष भामरे यांनी धुळ्यात एका पत्रकार परिषदेत सांगितलं. सुरत नागपूर महामार्ग, धुळे सोलापूर महामार्गाचं चौपदरीकरण, कन्नड घाटातील बोगद्याचं काम यावर पंधरा हजार कोटी रुपये खर्च होणार आहे. पाच नोव्हेंबरला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते या कामांचं भूमिपूजन होणार असल्याची माहिती भामरे यांनी यावेळी दिली. आज बलिप्रतिपदा म्हणजेच दिवाळी पाडवा. साडेतीन मुहूर्तांपैकी अर्धा मुहूर्त. या दिवशी अनेक नवे प्रकल्प चालू केले जातात. बळीराजाचे रांगोळीने चित्र काढून त्याची पूजा केली जाते. शेतकरी पहाटे स्नान करून डोक्यावर घोंगडी घेतात. एका मडक्यात कणकेचा दिवा पेटवला जातो आणि मग ते शेतात जातात. काही ठिकाणी बळीच्या अश्वारूढ प्रतिमा करून तिची पूजा केली जाते. आर्थिक हिशोबाच्या दृष्टीने व्यापारी लोक दिवाळीतला पाडवा ही नववर्षाची सुरुवात मानतात. घरोघरी संध्याकाळी पाटाभोवती रांगोळी काढून पत्नी पतीला औक्षण करून त्याच्याकडून आजच्या दिवशी खास पाडवा भेट मिळवते. दरम्यान काल मुंबईतील नरिमन पॉइंट इथे करण्यात आलेल्या आतषबाजीचा आनंद मुंबईकरांनी लुटला. एका चांगल्या सांस्कृतिक कार्यक्रमाद्वारे नवीन वर्षाची सुरुवात करावी या उद्देशाने नाशिकच्या तरुणांनी पहाट पाडवा सांज पाडवा असे कार्यक्रम सतरा वर्षांपूर्वी सुरू केले होते. विना राजकारण आणि केवळ सांस्कृतिक आनंद लोकांना घेता यावा या उद्देशाने सुरू केलेल्या या कार्यक्रमातून देशातल्या अनेक जुन्या नवीन कलाकारांना व्यासपीठ मिळत आहे. नाशिकमधल्या पिंपळपाट इथे संस्कृती मंडळाने आज पहाटे आयोजित केलेल्या कार्यक्रमात कलकत्त्याच्या हर्षद अली खान यांनी आपली कला सादर केली आणि रसिकांना आपल्या गायनातून मंत्रमुग्ध केलं. आत्ताच हाती आलेल्या बातमीनुसार भोपाळ कारागृहातून पलायन केलेले आठही दहशतवादी चकमकीत मारले गेले असल्याची माहिती मिळत आहे. वाशिम जिल्ह्यातले इखली गाव गेल्या पंधरा दिवसांपासून संपूर्ण अंधारात आहे. वीज वितरण कंपनीकडून दखल घेतली जात नसल्याच्या निषेधार्थ ग्रामस्थांनी काल रास्ता रोको आंदोलन केलं. या आंदोलनामुळे वाशिमवरून जाम मार्गे पुसदला जाणारा रस्ता काही काळाकरता अडवण्यात आला होता. ऐन सणासुदीच्या काळात वीज पुरवठा नसल्यामुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. वीज वितरण कंपनीच्या संबंधित अधिकाऱ्यांशी वेळोवेळी संपर्क करूनही प्रश्न सुटलेला नाही असा आरोप ग्रामस्थांनी केला आहे.
लाईनच्या बाबतीत सांगायचं झालं तर कोणताही अधिकारी असो, कोणतेही प्रशासनिक अधिकारी असो, कोणी येत नाहीत, कोणी पाहत नाही. तक्रारी दिल्या तरी तक्रारी घेत नाहीत आणि फोन तर त्यांचा म्हणजे सदैव नॉट रिचेबलच असतो. आमचं सांगणं एवढंच आहे की आमची लाईन असो, स्ट्रीट लाईन असेल, ट्रान्सफॉर्मर असेल, योग्य ते बसवून त्याचं मेंटेनन्स करून द्यावं आणि आमच्या मागण्याकडे त्यांनी पूर्णपणे लक्ष द्यावं.
आता सह्याद्री वाहिनीच्या वृत्त विभागासाठी स्ट्रिंगर्सची नियुक्ती करण्याबाबत माहिती जाणून घेऊया.
प्रसारभारती भारत लोकसेवा प्रसारक प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईकडून छत्तीस जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर्सचं पॅनल तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज सोळा डिसेंबर दोन हजार सोळा संध्याकाळी पाच वाजेपर्यंत प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र पी बी मार्ग वरळी मुंबई तीस या पत्त्यावर पोहोचतील अशा पद्धतीनं पाठवणं आवश्यक आहे. अर्ज आणि अधिक माहिती संकेतस्थळ W W W dot D D K Mumbai dot O R G वर उपलब्ध.
मलेशियातल्या क्वांटन इथे झालेल्या चुरशीच्या सामन्यात पाकिस्तानचा तीन विरुद्ध दोन गोलनी पराभव करत भारताने यंदाच्या आशियाई हॉकी अजिंक्यपदावर आपलं नाव कोरलं. पहिल्या तीन क्वार्टरपर्यंत अटीतटीच्या झालेल्या लढतीनंतर चौथ्या क्वार्टरमध्ये निर्णायक गोल नोंदवून भारताने पाकिस्तानच्या सलग विजयाच्या आशा धुळीला मिळवल्या. चौथ्या आणि शेवटच्या क्वार्टरमध्ये भारताच्या निक्की थिमय्याने मैदानी गोल करत भारताला तीन दोन अशी आघाडी मिळवून दिली. त्यानंतर मात्र भारतीय खेळाडूंनी पाकिस्तानच्या चाली उधळून लावत आशियाई अजिंक्यपदाला गवसणी घातली. हवामान. येत्या चोवीस तासात मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता. ठळक बातम्या पुन्हा एकदा. कारागृह रक्षकाची हत्या करून भोपाळच्या मध्यवर्ती कारागृहातून पलायन केलेले सिमी संघटनेचे आठही दहशतवादी पोलीस चकमकीत ठार. लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची आज एकशे एक्केचाळीसावी जयंती. राष्ट्रीय एकता दिवसानिमित्त देशभरात विविध कार्यक्रम. राष्ट्रीय एकता दिनानिमित्त राज्यपालांनी एकता दौडला दाखवला हिरवा झेंडा. विविध कार्यक्रमातून एकतेची शपथ. देशाच्या माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त देशभरातून आदरांजली. हुतात्मा नितीन कोळी यांच्या पार्थिव देहावर आज सांगलीत त्यांच्या मूळ गावी लष्करी इतमामात अंत्यसंस्कार. राज्यातल्या युती सरकारला दोन वर्ष पूर्ण, अनेक महत्त्वपूर्ण निर्णयांच्या माध्यमातून विकासाच्या दिशेने वाटचाल. भ्रष्टाचारमुक्त आणि पारदर्शी प्रशासनाचं उद्दिष्ट ठेवून देशात आजपासून दक्षता जनजागृती सप्ताहाला सुरुवात. आणि पाकिस्तानचा पराभव करत भारताची आशियाई हॉकी अजिंक्यपदाला गवसणी. दिवाळी जोरात साजरी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.